नमस्कार, पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच जागतिक स्वमग्नता दिनानिमित्त I Progress Foundation, I A P आणि एम एस डब्ल्यू महाविद्यालय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठ यांच्या संयुक्त विद्यमाने पथनाट्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास अध्यक्ष मधुरा अन्वीकर, सचिव डॉक्टर माधवी शेळके, शिवाली कुलकर्णी गायकवाड तसेच शहापूरकर डॉक्टर विनोद तोतला, डॉक्टर वर्षा वैद्य, डॉक्टर सुवर्णा मगर, डॉक्टर रोशनी सोधी, सागर पाटील, माणिक नीला व गौरी लहुरीकर यांची उपस्थिती होती.
क्लीन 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 स्वा चांगल्या बोला
बघा सीधा.
बाबा मग काम करा.
होणार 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 पोरी, काही काळजी करू नको. माहित आहे मला काय झालंय तुला.
बाबा, पण काय नाही झालं ना.
अरे हा, याचीच याचीच दारू सुटत नाही ना.
बाबा दारू लय पेटली.
पोरग काऊन येड्यावानी करता असं?
त्याला चाललंय.
काय झालं झालं इकडं आण हात त्याला. अरे छडी लावून द्यायचं, छडी लाव.
खायला चांगले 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 चांगले.
अरे लय खतरनाक आहे पोरा, खतरनाक खतरनाक. वाया चाललं, वाया चाललं पोरग, वाया चाललं.
काय झालंय का आपण बाहेरचं?
बाहेरचं झालेलं आहे, बाहेरचं. हा बाहेरचं.
त्याला आता
त्याला आता एक बोकड्या, एक कांबा ना अकरा हजार रुपये लागते. हा कांबा.
बाबा तुम्हाला लागतो काय संध्याकाळी?
अरे मला नाही कांबा, त्याला आतल्याला लागेल ना.
आता मग देणगी तरी काही कमी करा ना बाबा.
कमी मला नाही पाहिजे पैसे, त्याच्यासाठीच पाहिजे.
हातावरचे लोक आहे बाबा, आम्ही गरीब आहे.
मला मला थोडंच पैसे लागत आहे, त्याच्या विधीला पैसे लागत आहे.
बाबा ने बहुत लोगों का काम किया है, बस बाबा का खंबा और पूजा भूलना नहीं. बाबा का काम गारंटी वाला है.
हा ओलिंबारा पाच सीन डबा डमडम चांगला बोला कू. हे पोरी पाच लिंब, चार दिशेला चार फेक, एक त्याच्या उसाला ठेवी. काळजी करू नको, घाबरू नको, काय होणार नाही पोराला.
बोलो चेंगड़े बाबा की, चेंगड़े बाबा की.
जय.
तर बघितलंच मंडळी, गाव खेड्याकडे कशी अंधश्रद्धा आहे अजूनही. डॉक्टरांनी उपचार घ्यायचा सल्ला दिला व आपल्या मुलाची काळजी करत नाही, त्याच्या आरोग्याची काळजी घेत नाही. तर स्वमग्नतेची नेमकी लक्षणे काय आहेत? तर स्वमग्न मुले डोळ्यात डोळे घालून बोलू शकत नाहीत, त्यांना संवादास अडचण येते, एकच गोष्ट ते वारंवार करत राहतात, एक इतर मुलांमध्ये ते मिसळत नाहीत. अशी अनेक स्वमग्नतेची लक्षणे आहेत. तर ही लक्षणे तुमच्या कुटुंबात किंवा तुमच्या शेजारी पाजारी कोणात आढळून आल्यास लवकरात लवकर तुम्ही डॉक्टरांशी संपर्क साधा. तर आपण पुढील दृश्यामधून बघूया की स्वमग्नतेवर उपचार कुठे व कशा प्रकारे केले जातात ते.
चलो बच्चों, आज तुम्हें सिखाती हूँ one two. One one two two three three. Rahul बेटा ध्यान दो, मैं तुम्हें क्या सिखा रही हूँ। राहुल देखो उधर एप्पल नहीं दिख रहा है क्या तुम्हें? मैं क्या सिखा रही हूँ, ध्यान दो इतनी देर से। चलो बच्चों सब ध्यान दो, बातें मत करो. One two three three. Rahul बेटा ध्यान दो, मैं तुम्हें क्या सिखा रही हूँ इतनी देर से. हाँ समझ नहीं रहा है मैं क्या सिखा रही हूँ, ध्यान दो. मुझे इसके पेरेंट्स को ही फोन करना पड़ेगा. हेलो.
हेलो.
हाँ मैडम, मुझे राहुल के बारे में आपसे कुछ अर्जेंट बात करना था.
बोलिए मैम.
तो आप स्कूल में आ जाइए, मुझे उसके बारे में आपसे कुछ अर्जेंट बात करनी है.
हाँ ठीक है मैम.
चलो बच्चों, जब तक आप अपना होमवर्क कर लो.
अ, मी शिवाली कुलकर्णी गायकवाड, I progress फाउंडेशनमध्ये सेंटर हेड आणि प्रोजेक्ट डायरेक्टर आहे. माझ्यासोबत आहे पूजा आंबेकर, आमच्या संस्थेचं फायनान्स सांभाळणाऱ्या. आमच्या संस्थेच्या अध्यक्ष आहेत अ, मधुरा अंगेकर मॅडम आणि सेक्रेटरी आहेत डॉक्टर माधवी शेळके, तसेच व्हाईस प्रेसिडेंट आहेत अर्चना जोशी मॅडम. आणि आमचं समर्थनगर येथे I progress foundation या नावाची एन जी ओ आहे आणि ह्या एन जी ओमध्ये आम्ही अर्ली इंटरव्हेन्शन, स्पेशल एज्युकेशन आणि विविध प्रकारच्या थेरपीज आम्ही चालवतो. दोन एप्रिल रोजी जागतिक स्वमग्नता दिनानिमित्त आम्ही एकतीस तारखेपासून ते पाच तारखेपर्यंत जनजागृती स्वमग्नता जागृती अभियान असा म्हणून एक सप्ताह आम्ही साजरा करत आहोत की लोकांमध्ये जनजागृती व्हावी. आणि यासाठी आमच्यासोबत आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठाचे सामाजिक कार्य विद्यालयाचे जे विद्यार्थी आहेत ते आमच्यासोबत पथनाट्य सादर करत आहेत. त्याचबरोबर आमच्यासोबत I A P म्हणजे Indian Association of Paediatric Chhatrapati Sambhajinagar ब्रांचचे सर्व डॉक्टर सुद्धा आमच्यासोबत आहेत आणि तसेच अ, स्मिता हॉलिडेज आमचे स्पॉन्सर्स आहेत आणि बरेच पालक अ, आपल्यासोबत आज इथं कार्यक्रमात आहेत. तर या सप्ताहाअंतर्गत आम्ही शहरातील विविध चौकांमध्ये, मध्यवर्ती बसस्थानक, सिडको बसस्थानक या ठिकाणी आम्ही पथनाट्य सादर केलेले आहेत आणि आज क्रांती चौक येथे जनजागृती करण्यासाठी आम्ही पथनाट्य सादर केलेले आहे, जेणेकरून स्वमग्नता ऑटिझम या विषयावर लोकांमध्ये जे समज गैरसमज आहेत हे दूर व्हावेत आणि लोकांमध्ये अवेअरनेस निर्माण व्हावा आणि आप- आमच्यापर्यंत किंवा जिथे जिथे उपचार मिळतात, जिथे जिथे थेरपी मिळते अशा ठिकाणी जाऊन लोकांनी आपल्या मुलांची थेरपी करून घेतली पाहिजे.
त्याचबरोबर जर लहान वयामध्ये ह्या गोष्टीचं निदान झालं, लहान वयामध्ये जर आपल्याला लक्षणं कळाली तर आपण योग्य वयापर्यंत येईपर्यंत मुलांवर चांगल्या पद्धतीने थेरपी करून त्यांच्यामध्ये चांगल्या सुधारणा घडवून आणू शकतो. स्वमग्नता हा एक आजार नसून ती एक मानसिक किंवा शारीरिक अवस्था आहे. तर ह्यामध्ये कारण अजून त्याच्यावर संशोधन सुरू आहे, परंतु काही प्रमाणामध्ये औषधोपचार आणि विविध प्रकारच्या थेरपी यामध्ये करून आपण त्यांच्यामध्ये बऱ्याच प्रमाणात सुधारणा घडवून आणू शकतो. समाजामध्ये सुशिक्षित लोकांमध्ये बरेच असे समज गैरसमज आहे की ऑटिझम मुलगा किंवा विशेष मुलगा म्हणजे वेडा मुलगा, तर हा एक खूप मोठा गैरसमज आहे. तर ही मुलं विशेष आहेत, म्हणजे त्यांच्यामध्ये एक गोष्ट काहीतरी एक्स्ट्रा आहे. मेंदूतील किंवा जेनेटिक्स बिघाडामुळे किंवा काही अदलाबदलीमुळे ह्या गोष्टी आपल्याला दिसून येतात. तर त्या मुलांना आपल्याला समाजामध्ये सामावून घेण्यासाठी जनजागृती आवश्यक आहे आणि जनजागृतीसाठी आपण पथनाट्य सादर करत आहोत, जेणेकरून लोकांमधले समज गैरसमज दूर व्हावे. यासोबत आमच्यासोबत आमच्या सेंटरमधले सर्व थेरपिस्ट आमच्यासोबत आहेत, जे मुलांमध्ये दैनंदिन रोजच्या रोज थेरपी करून त्यांच्यामध्ये बदल घडवून आणू शकतात. तर माझं आणि आमच्या संस्थेतर्फे समाजासाठी आवाहन आहे की आम्हा जसं आम्ही जसं या मुलांना उभं करत आहोत तसं समाजाने सुद्धा, सोसायटीने सुद्धा या मुलांना आपल्यामध्ये सामावून घेतलं पाहिजे. धन्यवाद.
औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगरमधील बालरोग तज्ज्ञ संघटना यांनी सुद्धा या ॲक्टिव्हिटीला सपोर्ट केलेला आहे. कारण आमच्या ओपीडीमध्ये मुलं येतात, ते आजूबाजूला खेळत असतात, डॉक्टरांशी नीट बोलत नाहीत, डॉक्टरांशी आयला I contact करत नाहीत किंवा चेक करत असताना खूप त्रास देतात. जेव्हा आम्ही चेक करत असतो, बाळ कुठं कोपऱ्यात खेळत असतं, शाळेमध्ये नीट प्रोग्रेस होत नाही, म्हणून बऱ्याच वेळा आईवडील येतात. कधी कधी बाळ उशिरा बोलायला लागतं, त्यासाठी सुद्धा आईवडील आमच्याकडे घेऊन येतात आणि मग आमच्या लक्षात येतं की बाळाला हा आजार आहे. माझ्याबरोबर आज डॉक्टर शेळके मॅडम आहेत, माधवी शेळके मॅडम ज्या न्यूरोलॉजिस्ट आहेत आणि त्या याच्यामध्ये काम करतात. सुवर्णा मगर मॅडम आहेत जे एम जी एममध्ये ह्याच्यावर काम करतात. एखाद्या मुलाला जेनेटिक आजार असतात, त्याच्यामुळे सुद्धा ऑटिझम होऊ शकतं, त्याच्यामध्ये या स्पेशलिस्ट काम करतात. त्याच्यानंतर मधुरा आंबेकर मॅडम आहेत, त्या लहान मुलांचे आजार किती आहे, त्याची टेस्टिंग कशी करायची आणि त्याला पुढं से किती दिवस त्याला काही शिकवावं लागेल त्याच्याबद्दल त्या काम करतात.
मनोरुग्ण अजून स्वमग्नामध्ये फरक काय?
मनोरुग्ण आणि या मुलांमध्ये खूप फरक आहे. मनोरुग्ण म्हणजे सायकेट्रिक आजार असतो, त्याच्यामध्ये मुलांना झोपे त्यांना बऱ्याच वेळा ॲडल्ट्समध्ये असतं, त्यात लोकांना खूप औषधं द्यावी लागतात. याच्यामध्ये ऑटिझममध्ये मुलांना तुम्हाला सपोर्टिव्ह थेरपी द्यावी लागते, वेगळ्या प्रकारे शिक्षण द्यावं लागतं, त्यांना सोशलाइज करावं लागतं, लोकांमध्ये मिसळायची सवय लावावी लागते, मोबाईलपासून दूर ठेवावं लागतं आणि मग हळूहळू मुलांमध्ये फरक पडतो. आजकालच्या पॅरेंट्सला बऱ्यापैकी कळायला लागलेला आहे. आणि जशा जशा मदर्स शिक्ष शिक्षित होत आहेत, आई वडील शिक्षित होत आहेत, तसं तसं हा प्रॉब्लेम त्यांच्या पण लक्षात येतो. कधी कधी आई वडील पालक स्वतः आमच्याकडे घेऊन येतात, सर माझ्या मुलाला हा प्रॉब्लेम आहे, थोडंसं असं काहीतरी वेगळं वाटतंय. मग आमच्या लक्षात येतं, मग आम्ही त्यांना स्पेशल थेरपिस्टकडे पाठवतो.
काही लोक अंधश्रद्धेच्या माध्यमातून अ, काही भोंदू बाबाकडे घेऊन जातात, आता पथनाट्याच्या माध्यमातून चांगलं, अशा लोकांना आपण काय आवाहन करणार?
काही लोक शहरात राहणारी लोक तरी अजून तसं करत नाहीत, ते डॉक्टरांकडे घेऊन जातात आणि त्यांना काय होतं, या ट्रीटमेंटमध्ये वेळ लागतो, फरक पडायला कधी कधी एक वर्ष दोन वर्ष, मुलाला जरा जास्त प्रॉब्लेम असतील तर कधी कधी तीन चार वर्ष पण लागतात. मग अशा वेळी आई वडील थोडासा त्याच्यामध्ये ते तितकं कंटिन्यू करत नाही. ॲक्च्युली आई वडिलांनी ट्रीटमेंट नीट कंटिन्यू करायला पाहिजे. मग ते मध्येच कुठेतरी सोडून मग त्यांना असं वाटतं की आपण दुसरीकडे थोडासा प्रयत्न करावा, म्हणून मग ते भोंदू बाबा किंवा कुठल्या तरी देवाच्या ह्याच्यात जातात. परंतु मी परत एकदा सांगू इच्छितो की या ट्रीटमेंटमध्ये काही मुलं सहा महिन्यात चांगली होतात, काही मुलांना दोन वर्ष, काही मुलांना चार वर्ष, थोडं जास्त वेळ पण लागतो. तर आपला संयम तुटू द्यायचा नसतो, तेवढं एक आवश्यक आहे.
चालेल, ओके, धन्यवाद.
आपलं.